नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे कढी आणि फुनके करणार आहे मी डाळीचे. मस्त चविष्ट और खमंग. थंडी दिवसात गरम गरम कढी आणि फुनके इतके छान लागतं खायला. बघा, 2 वाटी हरभरा डाळ घेतली भिजून आणि 1 वाटी मुगा डाळ घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिक्सरला थोडीशी जाडसर दळून घेऊया आपण, जास्त बारीक नाही करायची. बघा, दळून घेतलेली, असा मसाला काढूया आपण. थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्यात 9-10 असते आणि थोडेसे जिरे, अद्रक टाकली थोडीशी आणि थोडंसं लसूण घालूया. मिक्सरला बारीक करून घेऊया ते छान बारीक केलेला त्यात टाकून घेऊया. 1.5 चमचा मीठ घातले आहे आणि भरपूर बारीक चिरून कोथिंबीर घालायची. जास्त कोथिंबीर असल्यावर छान लागते खायला. आणि एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. तुम्ही हव्या तशा डाळी टाकू शकता, चवळीची पण चालती, मुगाची, सालाची चालती, तुरीची पण चालते. इकडं कढीचा पण मसाला तयार करून घेणार आहे मी. बघा, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडंसं अद्रक घेतले आणि थोडा लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. बारीक दळून घेणार आहे ते छान मस्त कढीचा मसाला. तोपर्यंत पाणी पण उकळते, आपले फुनके वाफून घ्यायचे. बघा, छान असे करून घेतलेत मी भरपूर. पाणी उकळले, चाळणी ठेवली त्याला. इडली पात्रात पण करू शकता. इकडं कढी पण तयार झालेली आहे, फुनके पण छान तयार झालेत. बघा, मस्त गरम गरम वाफ येते, छान झालं, चिटकले नाहीत काही नाही, छान झालेत मस्त. बघा मग आजची रेसिपी कढी फुनके नक्की करून बघा. कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते. अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.